तर नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. पाहू शकता आमची विद्या दिदी आहे सोबत आणि आम्ही बैलगाड्यामध्ये अं, वाळू भरून घेऊन जात आहे. तर आपल्या कांदा चाळ बनवली आहे, त्याच्यावर आपण टाकण्यासाठी आपल्या घरी भरपूर वाळू आहे, ते वाळू आपण घेऊन जात आहे मित्रांनो. घर बांधण्यासाठी आपण नेली नेली होती, त्याच्यानं जे जाडं वाळू आहे ते आपण अं, ते घेऊन जात आहे कांदा चाळ बनवतो त्याच्याखाली टाकण्यासाठी. आणि आपल्या बैलगाडी पाहू शकता तुम्ही, बैलगाडीमध्ये अं, भरून घेऊन जात आहे. आणि पाहू शकता कसं ऊन तापलेलं आहे, वातावरण एकदम कडक आहे आणि उथं ऊन पण खूप भरपूर तापलेलं आहे. एवढ्या उन्हामध्ये आपण कामाला सुरुवात केली मित्रांनो आपले कांदे भरण्यासाठी. तर आपली दिदी पण आली आपल्यासोबत. पाहू शकता आमची दिदी पण गाड्या बैलगाड्यामध्ये बसण्याचा आनंद घेत आहे. तिला पण खूप हौस आहे की बैलगाड्यामध्ये बसून शेतात जायचं यायचं, खूप त्याला पण आवड आहे मित्रांनो. आणि आपल्या गोण्या भरलेल्या पाहू शकता तुम्ही, अं, मस्तपैकी गोण्या भरलेल्या, म्हणजे आपण डायरेक्ट त्याच्यात जाऊन डायरेक्ट चाळमध्ये ओतू शकतो, असं प पद्धतीने आपण केलेलं आहे. हे गोण्यामध्ये भरून घेऊन जात आहे वाळू मित्रांनो. तर असं पद्धतीने आपण हळूहळू आपलं काम सुरुवात केली मित्रांनो आणि आपण शेतामध्ये नेऊन घेऊन जात आहे मित्रांनो. अं, पाहू शकता आपल्या या पद्धतीने आपण सिमेंट त्या गोण्या आहे, त्या गोण्यामध्ये भरून आपण घेऊन चाललो थोडं थोडं, जेणेकरून आपल्याला जेवढं उचललं जाईल त्याचप्रमाणे तेवढंच आपण भरलेलं आहे, त्याच्यात जास्त भरलेलं नाही. दोन दोन टोपले अं, मिळून भरलेले आहे मित्रांनो, म्हणजे आपल्याला त्रास होणार नाही उचलण्यासाठी आणि बैलांना पण उ- नेण्यासाठी. अं, हे जड होणार नाही. या पद्धतीने आपण घेऊन जातो मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, व्हिडिओ आवडला की लाईक शेअर कमेंट करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. जय किसान मित्रांनो.